गेल्या दोन ते अडीच वर्षापासून सुरू असलेली तारदाळ खोतवाडी जलजीवन योजना आजही अपूर्ण अवस्थेत आहे. तब्बल त्रेपन्न कोटींची ही योजना मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करायची असतानाही कामाच्या ढिसाळ नियोजनामुळे गावकरी आजही पाण्याच्या थेंबासाठी वणवण फिरत आहेत. या कारभाराचा निषेध म्हणून माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात गुरुवारपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. कोराणे यांनी सरकारच्या झोपेची कान उघडणी करत ठणकावले की मक्तेदार आणि लोकप्रतिनिधींच्या समन्वयाच्या अभावामुळे ही योजना रखडली आहे. ही जलजीवन योजना नव्हे तर जलवंचित योजना झाली आहे. गेल्या वर्षभरात योजनेच्या अंमलबजावणीसाठी कितीही बैठकांचा धुरळा उडवला गेला, परंतु प्रत्यक्षात जमीनदोस्त काम काहीही झाले नाही. दानोळी ते तारदाळ फिल्टर हाऊस पर्यंत मुख्य जलवाहिनीचे काम अधांतरी आहे. संपाचे कामही अपूर्ण आहे. पाण्याच्या टाक्यांची स्थिती धोकादायक असून रस्त्यांचे खोदकाम करून ते तसेच सोडले गेले आहे. याचबरोबर सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम देखील सुरू होऊ शकलेले नाही. याआधी कोराणे आणि त्यांच्या शिष्टमंडळाने वेळोवेळी संबंधित मक्तेदार, जलजीवन मिशनचे अधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्याशी चर्चा केली होती. मात्र त्यावर कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे अखेर रस्त्यावर उतरत कोराणेंनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी जीवन प्राधिकरणाचे अधिकारी मनीष पवार, शैलेंद्र सोनलकर, एस ए उंडाळे यांनी सायंकाळी पाचच्या सुमारास कोराणे यांची भेट घेतली. मात्र कोराणे आपल्या मागण्यांवर ठाम राहिल्यामुळे उपोषण सुरूच राहिले आहे. पाणी ही मूलभूत गरज असून शासनाच्या हर घर जल च्या गप्पा फोल ठरत आहेत. हातात योजना असताना देखील जर पाणी गावात पोहोचत नसेल तर त्याहून मोठं प्रशासनाचं अपयश दुसरं काय असू शकतं?
तुम्ही सर्वजण एवढ्या ताकदीनिशी आलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं प्रथम आभार व्यक्त करतो. तारदाळ आणि खोतवाडी या दोन्ही गावातील पाण्याचा प्रश्न हा आता तुम्हाला सांगावा इतका काय छोटा राहिला नाही, कारण हा इतका गंभीर प्रश्न बनलेला आहे आणि त्या प्रश्नासाठी आम्हाला उपोषण करावं लागेल असं मला वाटलं नव्हतं कधी. का तर कुठलेही आणि कसलाही अडथळा नसणाऱ्या या योजनेला इतका खोळंबा होईल आणि या दोन्ही गावातील साठ ते सत्तर हजार नागरिकांना पाण्या वाचून तरसावं लागेल आणि पाण्यासाठी आंदोलन करावं लागेल असं कधी मला वाटलंही नव्हतं. का तर सहज सोपी वाटणारी ही जलजीवनची योजना त्यांचे मूलभूत हक्काचे पाणी यासाठी मी शांतताप्रिय आणि लोकशाही मार्गाने हे आंदोलन हाती घेतोय. यासाठी तुम्हा सर्वांचं पाठबळ मला पाहिजे आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय, गावातील सर्वसामान्य जनतेच्या बळाशिवाय या आंदोलनाला यश येणार नाही हे मला माहिती आहे.
उपोषणकर्त्यांच्या आणि आपल्यामध्ये झालेला संवाद आणि त्यामधून काय सकारात्मक तुमची भूमिका असणार आहे?
त्या साहेबांना आम्ही विनंती केली की आता साहेबांनी उपोषण केलेलं आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, गावाला पाणी पाहिजे म्हणून. आता त्यातल्या मुख्य ज्या बाबी आहेत त्याच्या त्याबद्दल आम्ही चर्चा केली. बा त्यातली मुख्य तांत्रिक बाब आहे म्हणजे फॉरेस्टची परमिशन. त्या फॉरेस्टची परमिशन एक दोन तीन महिन्यापूर्वी यात काय जास्त प्रगती नव्हती त्या डिपार्टमेंटकडून, आता काय आपल्याला पण आता त्यांचे कागदपत्र ते पूर्तता करून स- सगळ्यांनीच पैसे तयार करून तो प्रस्ताव आता डी एफ ओ साहेबांच्याकडे गेलेला आहे. आता डी एफ ओ साहेबांनी जिल्हा लेवलला त्याला एकदा मंजुरी मिळाली की मग आम्ही साहेबांना विनंती केली की तुम्ही स्वतः आमच्यासोबत उद्या अं, चला आमच्यासोबत, बॉडी पण आहे, सरपंच साहेब आहेत, आपण सगळेजण म्हणून डी एफ ओ साहेबांना भेटूया. कसं होतं, काय काय अधिकारी म्हणून आम्ही सांगितल्यानंतर त्याचं तेवढं प्रेशर पडतं नाही पडतं, पण सगळ्यांनी आलं, सगळ्यांनी सांगितलं. तर साहेबांनी आज उपोषण केलं म्हटल्यानंतर त्यासाठी मी उपोषण केलं, सा- आम्ही सांगू ना ते उपोषण केलं, तर त्यातनं लवकरात लवकर मंजुरी मिळेल असं अपेक्षा करतो.
फॉरेस्टचा एकच विषय नाही तर संबंधित अधिकारी व व मक्तेदार यांच्यावर दिरंगाईबाबत कारवाई करावी असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, दिरंगाई नाही, दिरंगाई कसं आहे, आता ठेकेदारांनी काम करणं आवश्यक आहे, ही वस्तुस्थिती आहे.
याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
ठेकेदार काम करत नसल्यामुळे त्याच्यावर ऑलरेडी कारवाई केली होती. त्याला आपण चाळीस हजार रुपये दंड दिवसाला म्हणजे काय साधी गोष्ट नाही. दिवसाला चाळीस हजार रुपये दंड त्या प्रस्तावावर पाठवलेला आहे. आणि बाकीच्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्यासाठी आपण पाठपुरा पाठपुरा करतो. आम्ही जर कुठे पाठपुरा कमी पडत असू तर अधिकाऱ्यांच्यावरती पण नक्की कारवाई होईल.
Okay, thank you.